जय श्रीराम. नमस्कार. माझे नाव Gaurav Phadke आहे. काल हनुमान जयंती होती. आपल्यातल्या अनेकांनी मंदिरात, मठांमध्ये जाऊन हनुमानाचे दर्शन घेतले असेल, हनुमानाची पूजा केली असेल. आपल्या घरी असलेली हनुमानाची मूर्ती किंवा ही अशी पंचमुखी हनुमानाची मूर्ती किंवा फ्रेम, फोटो याला हार व्हायला असेल, पूजा केली असेल आणि काही नाही तर आपल्यातल्या अनेकांनी निश्चितच हनुमान चालीसेचे पठण केले असेल, कारण हनुमान चालीसा हे एक खूप शक्तिशाली स्तोत्र आहे. हनुमान चालीसा ही संत तुलसीदास यांनी अवधी भाषेत लिहिलेली एक काव्यात्मक रचना आहे. याचे स्वरूप असे आहे की ह्याच्यात सुरुवातीला एक आणि शेवटी असा एक दोहा आहे आणि मध्ये चाळीस चौपाया आहेत. या चाळीस चौपायांमुळेच ह्याला हनुमान चालीसा असे म्हणण्यात येते. चौपाई म्हणजे चार ओळींचे एक छोटासा श्लोक. ही एक खूप सुंदर अशी रचना आहे ज्यामध्ये संत तुलसीदासांनी हनुमान, मारुतीराया ह्यांच्या पराक्रमाबद्दल, साहसाबद्दल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या अतूट अशा रामभक्तीबद्दल लिहिलेलं आहे. आपण खूपदा हनुमान चालीसा ऐकतो, म्हणतो, आपल्या मुलांना म्हणायला सांगतो, त्यांच्याकडून म्हणून घेतो, पण आपल्याला माहिती आहे का की ही अमराठी भाषेत अर्थात अवधी भाषेत लिहिलेली आहे. त्यामुळे अनेक वेळेला आपल्याला यातील स्तोत्रांचे, श्लोकांचे अर्थ माहिती नसतात. पण खूप महत्त्वाचे आहे, खूप गरजेचे आहे की आपण जे संस्कृत किंवा अमराठी भाषेतील श्लोक किंवा स्तोत्र म्हणतो त्यांचे अर्थ आपल्याला माहिती असणं खूप खूप उपयोगी ठरू शकतं. त्याचे दोन फायदे नक्कीच होऊ शकतात. एक, आपले उच्चार स्पष्ट होतात आणि दोन, त्याचा अर्थ समजल्यामुळे काय होते की त्यातली जी आध्यात्मिक शक्ती आहे ती आपण पूर्ण जाणून घेऊ शकतो आणि त्यामुळे ते स्तोत्र किंवा श्लोक अमराठी असले तरी आपल्याला पाठ व्हायला खूपच सोपे होते. तर म्हणून मी विचार केला की जे संस्कार आपण आपल्या पुढच्या पिढीवर करायचे प्रयत्न करीत आहोत त्यातील एक छोटासा प्रयत्न म्हणून हनुमान चालीसा आणि आपल्या सनातन धर्मातील अनेक श्लोक आणि स्तोत्र जे अमराठी भाषेत आहेत त्यांचे अर्थ सोप्या मराठी भाषेत समजवायचा हा एक व्हिडिओ सिरीजद्वारे मी प्रयत्न करणार आहे. सुरुवात हनुमान चालीसेनीच करूया, कारण कालच आपण ती अनेक ठिकाणी अनेकदा ऐकलेली असेल. आज आपण सुरुवातीचा जो दोहा आहे त्याच्याबद्दल माहिती, त्याचा अर्थ समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूया.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायकु फलचारी. अर्थात संत तुलसीदास म्हणतात की गुरुचरणांच्या, गुरुचरण कमळांच्या धुळीनी माझ्या मनरूपी आरशाला मी स्वच्छ करत आहे आणि ते केल्याने जे श्रीरामांचे, रघुवीराचे निर्मळ यश आहे त्याबद्दल वर्णन मी करू शकतो आणि ते वर्णन केल्यामुळे चारही जे धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही चारही जी फळं आहेत ती मला प्राप्त होऊ शकतील असे ते म्हणतात. आणि पुढे ते म्हणतात, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. म्हणजेच की हे पवन कुमारा, अर्थात पवनपुत्र हनुमान, तुला मी स्मरत आहे, तुझे मी स्मरण करत आहे, कारण तू तर हे जाणतोच की मी बुद्धिहीन आहे, निर्बल आहे, तर तू मला बुद्धी, बल, विद्या हे सर्व दे. त्यामुळे काय होईल की जे माझे दुःख आहे, जे माझे त्रास आहेत, ज्या माझ्या वेदना आहेत त्या सगळ्या तू हरवून टाक. जे माझे क्लेश आहेत, जे विकार आहेत ते सगळे तू घेऊन टाक, घेऊन जा माझ्याकडून आणि मला एक सुखकर आणि चांगले निर्मळ असे आयुष्य दे. म्हणले तसे उद्यापासून आपण चौपायांना सुरुवात करू, त्यांचे अर्थ समजायला सुरुवात करू. तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे संपूर्ण हनुमान चालीसेचा अर्थ तुम्हाला साध्या सोप्या सरळ मराठी भाषेत समजेल. आणि म्हणले तसे यानंतर आपण बाकी देखील अनेक संस्कृतमधील श्लोक आणि स्तोत्र आहेत त्यांच्याबद्दल ही माहिती आणि अभ्यास करून घेऊया. तो बोलो बजरंग बली की जय. धन्यवाद.